नमस्कार सर्वांना, श्री गुरुदेव. ही आहे माझी नवरात्रीतली अखंड ज्योत बघा. नवरात्री होऊन आज दोन दिवस झाले, दसरा आणि आजचा दुसरा दिवस, तरीही माझी ज्योत अखंड जळते. नऊ दिवसात एकदाही खंड पडला नाही, एकदाही वात विझली नाही, दिवा विझला नाही, या काही झालं नाही. फूल येतं, मी ते काढताना वरच्या वर हळूच प्लकरने, म्हणजे एक चिमटा येतो त्याच्याने काढा. आणि हे बघा, नेहमी तुम्ही जर पुन्हा या पुढच्या वर्षी जर करायचं असेल त्याच्याकरता मी हा खास व्हिडिओ बनवते. दिवा बनवताना अशा पद्धतीने बनवा की दिव्याला वात कापसाची न घालता दोऱ्याची घाला. जो आपला येतो ना लाल धागा, त्याची वात बनवा. त्याची वात बनवणार ना ती कधीच म्हणजे विजत नाही. माझे पूर्ण नऊ दिवस होऊन दहा अकरावा दिवस आहे आजचा, तरी वात जळते. मी मी प्रत्येक वर्षी पौर्णिमेपर्यंत अखंड ज्योत ठेवते, पूजा उचलते देवीची, पण फक्त दिवा विजू देत नाही, दिवा अखंड ठेवते पौर्णिमेपर्यंत. ही बघा, अशा पद्धतीने बनवाल ना वात तर कधीच वात विजत नाही, दिवा दिवा विजत नाही. आणि तिळाचंच तेल कायम वापरा. तिळाचं तेल वापराल तर जास्ती कडी येत नाही. आणि हे बघा, ह्या पद्धतीचा मोठा दिवा घ्या, आरामशीर पाव लिटर तेल त्याच्यामध्ये बसतं. मी फक्त हा व्हिडिओ एवढ्याकरताच बनवला की मला खूप छान अनुभव आला आहे नऊ दिवसामध्ये ह्या दिव्याचाही. आणि हा धागा जो आपण वापरतो ना पूजेमध्ये लाल, त्याची वात बनवा. एक दिवसही खंड पडत नाही, एक दिवसही दिवा विजला नाही माझा. पूर्ण आजचा बारा दिवस झालेत, पूर्ण दिवा चालूच आहे. पौर्णिमेपर्यंत माझी अखंड ज्योत अशीच राहणार आहे. फक्त व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच होतं की कित्येक जणांचे दिवे विझतात नवरात्रीमध्ये, तेल कमी पडतं, त्याकरता ह्या अशा पद्धतीचा दिवा घ्या. हा फक्त मी साडेतीनशेमध्ये आणला आहे, पाव लिटर तेल त्याच्यामध्ये बसतं पूर्ण. मग आपल्याला दोन दिवस बघायची गरज नाही लागत, सारखं सारखं बघायला नाही लागत. म्हणजे काही वेळा दिवा छोटा घेतो तर आपण रात्री उठून बघावं लागतं दोन तीनदा की दिव्यात तेल संपलं नाही ना, वात कमी झाली नाही ना. आणि अजून एक करायचं की त्या तेलामध्ये अखंड कापूर असतो ना आपला भीमसेनी कापूर, त्या कापुराच्या एक दोन वड्या ठेवून द्यायच्या. दोन तीन दिवसांनी दोन तीन दिवसांनी त्याच्यामध्ये एक दोन वड्या टाकल्या ना, मग दिवा अजिबात विजत नाही आणि अजिबात कड येत नाही. कड जरी आला तरी पण तो देवीचा संकेत असतं म्हणतात की जेव्हा फूल तयार होतं तेव्हा समजायचं की देवी आपल्यावर प्रसन्न आहे, त्याच्यामुळे वातीला फूल तयार होतं. मग ते हळूच प्लकरने काढून टाकायचं, एक चिमटा ठेवायचा कंपल्सरी नऊ दिवस दिव्याजवळ वात वर करायला. त्याच्याने वात वर करायची, वात अजिबात विजत नाही. मी तुम्हाला दाखवते आता मी कसं वापरते प्लकर. एक मिनटं. त्याच्याने जर वात वर केली ना तर वात अजिबात विजत नाही. फक्त मला